त्रिशाची तब्येत बिघडली आहे आणि तिला ऍडमिट केलंय, सलाईन सुरू आहे. काय काय होतं? अरे चल इकडे. अचानकच तुम्ही म्हणसाल नेता दादा सकाळी तर घरी होता, घरून व्हिडिओ काढत होता, लग्नाचा विषय सांगत होता आणि हे अचानक काय झालंय म्हणून. अरे तुझी चप्पल तिथं सोडून द्या, परत गेला ना आतमध्ये मम्मीजवळ तिथं. तर आता तरी थोडंसं जीवा जीवा आलंय माझ्या, कारण त्रिशा मला बोलले की पप्पा मला खायला आणा म्हणून. अचानक तिला ती काय म्हणली मला, थांब मला बस आर्यन जरा 2 मिनटं जाऊ, थांब जरा इकडे ये. नुसतं असं फिरून फिरून पाय दुखायलेत माझे, इकडून तिकडून तिकडून इकडं करू करून. तर काय झालं, त्रिशा का नाही अचानक अशी कंडिशन झाली आहे तिची आणि नुसतं तिचे डोळे देखील खोल गेले. सकाळी मी जेव्हा व्हिडिओ करत होतो तिला माझ्या मांडीवर घेतलेलं मी, आणि त्यावेळेस ती मला बोललेली पहिले की माझ्या पोटात दुखतंय, आणि ती माझ्या मांडीवर होती. मी तिला तिचं लाड करत होतो, तिला म्हणत होतो पोटात दुखतंय होय. आणि याची पण तब्येत बिघडली आहे. तर मी काय विचार केला, आपण दूध घालून परत आलो की जाऊ म्हणलं दवाखान्याला. आर्यनला पण मी तसा बोललेलो, तिथला डॉक्टर असेल तर तिकडंच जाऊ आपण. मग मी म्हणलं आता दाखवावं नंतर. आणि मी गेलो पुढं दुधाचा कॅन्ड घेऊन, आणि त्रिशाला एकदम जोरात संडास आणि उलटी. तिला असे हाल झाल्यात तिचे की बास, नुसतं असं लय फजिती, म्हणजे असं बघू वाटत नव्हतं मला. तर मग आता जरा बरं वाटतंय की ती मला बोलली, बोलत नव्हती. तिनं डोळे एकदम पांढरे करून घेतले आणि डोळेच फिरवायला लागली इकडं तिकडं पोरगी. मग मी आलो पळत, फोन पूजानं फोन केला की याला म्हणलं चल पटकन. आलो मी आणि पहिलेच मी फोन केलता सरांना. सरांना म्हणलं सर शाळा आहे का? सर म्हणले शाळा आहे म्हणले मला पहिले त्यांनी खरं तर. आणि म्हणलं काय काम आहे का, कुठं घेऊन जायचं आहे का म्हणलं आर्यनला. सरांनी असं विचारलं मला, म्हणलं होय सर आर्यनला जरा बरं वाटेना, दवाखान्यात घेऊन जायचं होतं. मग ते म्हणले घेऊन जावा तुम्ही असं. आणि थोड्या वेळात ग्रुपवर लगेच मेसेज आला की आज शाळेला सुट्टी आहे. मग माझा असा विचार होताच की मी दवाखान्याला जावंच. आणि जेव्हा जेव्हा मी घरी येऊन बघतोय तर अशी पोरगी उलटीन संडास उलटीन संडास. आणि धाराशिवला येऊपर्यंत तिनं मला धाराशिवला यायला किती 20 मिनटं लागतात, 20 मिनटात तिनं 10 वेळेस गाडी थांबवली.
20 मिनिटात 4 रस्त्यात तिनं 10 वेळेस गाडी थांबवली की उलटी करायची, जुलाब करायचं. आणि मग आलो आम्ही, दाखवलं तिला. इथं दवाखान्यात पण तसंच व्हायला लागलं. लगेच तिला ॲडमिट केलं. डॉक्टरनी असं बघितलं ना, अजून पण डॉक्टर तसंच म्हणतात की त्रिशा, आम्ही जर म्हणलं ना डॉक्टर बरं आहे का व्यवस्थित, सिरियस आहे, आम्ही काहीच नाही बोलू शकत, असं ते सिरियस शब्द त्यांनी वापरला. मला असा काळजात माझ्या धडकन होते. परत याला पण घेऊन गेलो मी दवाखान्यात, तर याचं ब्लड टेस्ट झाली. तिचा ब्लडचा याचा रिपोर्ट आला नाही आहे अजून. तिचा एक्सरे काढला छातीचा. हे आर्यनचं इथं बघा, तुम्हाला दिसेल आर्यन चव्हाण. तर याला पण डॉक्टरांनी असं म्हणलंय की छातीत इन्फेक्शन झालंय आणि मग याला पण ॲडमिटचं केलं त्यांनी. ते दिलं ॲडमिट पेपर आतमध्ये, यावर लिहिलंय काय एकदा बघू द्या मला. हे बघा इथं खाली लिहिलंय बघा ॲडमिट म्हणून इथं. मग याला पण ॲडमिटचं लिहून दिलं त्यांनी. मग याला घेऊन मी इथं आलो. म्हणलं आता त्रिशाला पूजा घेऊन पहिलेच इथं येऊन ॲडमिट केलं तर तिनं इकडं. मग मी परत आलो इकडं. मग ते बोलले डॉक्टर की बघू म्हणले 2 दिवस जरा याला बाहेरलं गोळ्या औषध द्या, त्यात फरक पडला तर ठीक आहे, नाहीतर मग ॲडमिट करावं लागेल. म्हणलं ठीक आहे. मी तर विचार केला तर आता असं पण एकासाठी राहायचं आहेच, दोघांना जरी केलं तरी काही राहायचं आहेच. म्हणलं काय करायचं आहे ते करा म्हणलं. मग डॉक्टरांनीच म्हणले नको म्हणून, मग त्याचं ॲडमिट कॅन्सल केलं आहे. मी तिथून बाहेर का आलो आहे, तिथं मला त्रिशाकडं बघून रडायला येतोय. माझ्या मांडीवर खेळते पोरगी, ती जर अशी अचानक मी किती 2च मिनटं गेलोय तिथं, 2च मिनटात पूजाचा फोन आला की असं असं होतंय, लवकर परत या. म्हणलं थांब, दूधवाला आलाय जवळच, दूध देऊन परत येतो. आणि मला परत येऊन तिला घेऊन इथं येऊपर्यंत तिचा चेहरा जर तुम्ही बघितला ना तर तुम्हालाही वाईट वाटेल. एवढूसा चेहरा झालाय तिचा, एवढंच तोंड झालंय. मग मला यामुळंच टेन्शन येतोय की ही आत्ता बरी होती तर लगेचच्या लगे एवढी कसं काय आजारी पडली. मग तिला सलाईन चालू आहे, तिला इंजेक्शन पण खूप साऱ्या दिल्या डॉक्टरांनी. सगळ्यात जास्त ती सिरियस आहे असा शब्द त्याने वापरतात. तसं म्हणलं का मग मला हे होते. पण मला माझ्या देवावर विश्वास आहे की माझा देव माझ्या त्रिशाला लवकर बरी करणार आहे. आणि तुमचं सगळ्यांचं प्रेम, माझ्या त्रिशाला कोणाची नजर लागली ना काय काय माहीत.
आता सकाळी खेळणारी पोरगी एवढ्या लवकर. भूक लागली तुला? हा, भूक लागली? काल रात्री कधी खाल्लेला आम्ही? काल रात्री मी जेवलो पण नव्हतो तरी पण फक्त दूध आणि दूधच पेलेला मी साखर टाकून. यानं पण तसंच केलं, भात थोडासा खाल्ला होता यानं, त्यावरच आहे तर भूक लागली असेल. मग मी म्हणलं पूजाला तू बस, मी याला काहीतरी खाऊ घालतो आणि त्रिशासाठी काहीतरी आणतो. आता आम्ही डबा वगैरे तर काहीच नाही घेऊन यायला, कारण ती फक्त घरी पण आता एक दोनदाच केलं तर तिनं संडास उलटी, म्हणूनच मी घेऊन येत होतो. पण रस्त्यातच तिला जास्त झालं, खूप झालं म्हणजे आतीच. मग त्यामुळं कसं की आम्ही कोणत्या तयारीतच नव्हतो, ना खायला ना प्यायला ना काहीच नाही. मग इथंच पळत पळत ते पाण्याची बॉटल आणलं, तिला पाणी वगैरे सारखं पाजावं लागायला लागलं. सारखं तोंड तिचं कोरडं पडतोय, बारकूसं तोंड करती, पाणी पाणी करती. त्यामुळं आम्ही दोघं आता खाऊ काय, मला घरी याला सोडावं लागेल आज. याला सोडू पण वाटेना, हा पण लय आजारी पडलाय. मी याला घरी सोडून येईल आणि परत आजारी पडला की नाही तर असं करेल. आर्यनला ॲडमिट असला असतं ना, असं केलं असतं मी की पूजाला बोललो असतो तू जा आणि मी सांभाळतो आर्यनला इथं एकटाच. पण आता गोष्ट आहे त्रिशाची, आणि ती कसं छोटीशी आहे, हात हलवते, सलाईन हलवते ती, आणि तिथं जेंट्सला थांबू पण देत नाहीत आतमध्ये. हा असला असता मी एक सेपरेट तिकडं पलीकडंच गेलो असतो, क्वार्टर तिकडं थांबला असतो. आणि सिव्हिलमध्येच आणले धाराशिवच्या, कारण तिकडं प्रायव्हेटमध्ये न्यायचं म्हणलं की पैसा पण महत्त्वाचा आहे. सध्याला तर तुम्हाला माहीत आहे, रात्रंदिवस 8-10 दिवस झालं पाऊस सुरूच असल्यामुळं ना कामं ना काही, घरीच असतोय आम्ही बसून, पैसा कुठून येणार आहे? त्यामुळं सरकारी दवाखान्यातच आणलं आहे तिला. चालू झाली आहे ट्रीटमेंट. चल तुला काय खाणार आहे तू? काय खातो?
राईस.
राईस खातो. चल, राईस का पुरी भाजी?
राईस.
राईसनं पोट भरेल तुझं? तुझं पोट भरेल का राईसनं? हा भरतंय? याला पण त्यांनी म्हणलं काय डायरेक्टच असा एक्सरे बघितला ना ॲडमिट करा. मी घाबरलो, म्हणलं काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी म्हणलं इन्फेक्शन आहे. म्हणलं कसलं इन्फेक्शन सांगा तरी. तो डॉक्टर पण काही बोलायला तयार नाही. मग त्यानं नंतर सांगितलं मला की आता आजारी पडला आहे त्यामुळं इन्फेक्शन झालं आहे. मला असं वाटलं की त्याला काहीतरी आजारच आहे असं म्हणतोय तो. अजून त्याचं रक्त दिलेलं ते रिपोर्ट आलं नाही, ते रिपोर्ट काय येतं बघून मग त्यावरनं त्याचं पुढचं नियोजन करणार आहे.
मग सध्याला तर not admit करून टाकलं. अरे हा मम्मी जवळ देऊन ये चाल. नाहीतर थांब थांब, तू आता गेला की ती म्हणाला अजून तुम्ही इथंच होते काय, थांब. आता आपण पहिलं खाली जातो आम्ही, ह्याला काहीतर खाऊ घालतो, त्रिशाला खायला काहीतर घेतो आणि परत येतो.